अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी मुंबई नांदेड, वाघाळा शहर मनपा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, महात्मा गांधी मिशन नांदेड, मधुकरराव घाटे प्रतिष्ठान मुखेड, सहयोग सेवाभावी संस्था विष्णुपुरी नांदेड, पुंडलिक शिक्षण संस्था मुंबई, जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान मुखेड यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या बारा ऑक्टोबर रोजी नांदेडच्या क्रांतीवीर लहुजी साळवे नगरी डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह नांदेड येथे एक दिवसीय पहिले साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनात विविध विषयांवर चर्चा होणार असल्याची माहिती संमेलनाचे स्वागताध्यक्ष मारुती वाडेकर यांनी नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला निमंत्रक गणेश अण्णा तादलापूरकर, निमंत्रक गंगाधर कावड, कार्यवाह प्राध्यापक यशपाल गवाले उपस्थित होते.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी मुंबईच्या वतीने नांदेड येथे पहिले डॉक्टर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन बारा ऑक्टोबर रोजी अ, संपन्न होत आहे. डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृह, ज्याला क्रांतिगुरू लहुजी साळवे नगरी असं नाव दिलेलं आहे, त्या ठिकाणी संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाचा मुख्य उद्देश, ज्या महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी जे बार्टीच्या धर्तीवर आर्टी म्हणजे अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था स्थापन केली, त्या संस्थेचा अ, योजना, त्या संस्थेची माहिती या लाभार्थी मातंग व त्यांच्या पारा पोटजातीच्या समाज घटकापर्यंत, त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावी, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा, या हेतूनं महाराष्ट्रामध्ये सहा साहित्य संमेलनाचं नियोजन केलं. त्यापैकी एक आपल्या नांदेड येथे होत आहे आणि बारा ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता, आठ वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ ग्रंथदिंडी सुरुवात होईल आणि ती डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृहापर्यंत येईल. त्यानंतर दहा वाजेपासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत उद्घाटन समारंभ आहे. त्याच्यानंतर आर टीची निर्मिती आणि त्याची उपयुक्तता यावर परिसंवाद आणि त्यावर आर टीचे अधिकारी हे पी पी टीद्वारे त्याची माहिती देणार आहेत. त्यानंतर दुसरा विषय अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य, साहित्यातील विश्व, साहित्य विश्व या विषयावर दुसरा सत्र होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा सत्र अण्णाभाऊ साठेचे कादंबरी विश्व, त्यामध्ये हे सत्र सर्व महिलासाठी आम्ही राखून ठेवलं आहे. महिला विचारवंत अध्यक्ष आहेत, महिलाच प्रवक्त्या म्हणून त्यामध्ये त्या साहित्य त्या सत्रामध्ये ते व्यक्त होतील. त्यानंतर निमंत्रणाचे कवी संमेलन आहे. त्याच्यानंतर समारोप समारंभ आहे. समारोप समारंभाच्या नंतर ह्याची आपली गाथा लो गाथा लोकशाहीराची हा कार्यक्रम मान्य धनंजय खुडे आणि संच पुणे यांनी सादर करणार आहेत आणि अशा पद्धतीने संध्या सायंकाळपर्यंत हा कार्यक्रम आहे.